आपण पाहत आहात Action Maharashtra News.
ए, बोलू नका. हसा जरा, हसा. हसा. शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी होते, तर त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी खूप मोठे कार्य केले. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी खूप मोठा दीर्घश्वास पण घेतला आणि त्यांनी आपल्या स्वराज्याला खूप मोठं केलं. आपण पारतंत्र्यात अडकलो होतो, त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि त्यांच्याविषयी मी एक चारोळी ऐकवते, चारोळी ऐकवते, चारोळी ऐकवते. आजच्या बलिदानाचा विजय असो, आजच्या बलिदानाचा विजय असो, शिवाजी महाराजांची जय, शिवाजी महाराजांचा विजय असो. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. देशाला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद.
क्रमांक 44 जी या शाळेच्या मी मुख्याध्यापिका बोलते, सौ आशालता रमेश मुंगसे. आज शिवजयंती असल्यामुळं प्रभात फेरी चालू आहे आणि या प्रभात फेरीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी मेंटल कॉर्नर प्रतीकनगर या ठिकाणी थांबलेलो आहोत. आज शिवजयंती अतिशय उत्साहाने आमच्या शाळेतील विद्यार्थी साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने आम्ही शाळेमध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे विविध उपक्रम राबवलेले आहेत. आता शाळेमध्ये जाऊन शिवजयंती साजरी करणार आहोत आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातील सगळ्या मुली शिक्षण घेऊ शकतात आणि त्यांची त्यानुसार प्रगती होऊ शकते. या निमित्ताने मी एवढं बोलू शकते.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, तिचा जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचा गोड तळ पायतळ, त्याचा गोड तळ पायतळ, फौज फाटली बक्कळ, अंकित हत्तीचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे मुघल, इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गडी महाल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करी काय कल्पना युक्तीची रजी जी, करी काय कल्पना युक्तीची रजी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. शैलबंड त्यांच्या संगतीला, शैलबंड त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी जी, जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मानला, खानाचा अभिमान मानला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला, खरखर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलकट होतंय अंगाला, चिलकट होतंय अंगाला. खाण्याचा खाण्याचा वार फुगा गेला, खाण्यात वाढला, इतकंच भारी झालं. पोटामध्ये पिचवट केला, पोटामध्ये पिचवट केला, वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. चला गेला खाण्याचा कुत्रा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.